शेतकऱ्याचा सातबारा करतो म्हणे कोरा कोरा, आता कुठं गेला रे पोरा. एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी मित्रांनो. आपण आलो आहे गावच्या पोळ्यामध्ये. आता पोळा भरायला सुरुवात झालेली आहे आणि जोळ्या येत आहे आणि झडत्याचा तडाखा सुद्धा चालू झालेला आहे. तरी पण पोळ्यामध्ये एक विशेष आकर्षण आहे आणि एक संदेश म्हणून शेतकऱ्याला शेतकरी आंदोलनाचं बोर्ड सर्वांची नजर आपल्याकडे खेचत आहे. हे पहा तुम्ही, संघर्षाचा पोळा, कर्जमुक्तीचा पोळा, शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकरी प्रश्नासाठी साजरा होणारा हाच खराखुरा संघर्षाचा पोळा. हे बोर्ड नेर तालुक्यातनी प्रत्येक गावातल्या पोळ्यातनी चमकत आहे. त्यासोबत आमच्या गावच्या पोळ्यामध्ये सुद्धा कोळा तालुका नेर जिल्हा यवतमाळ या पोळ्यामध्ये बोर्ड झळकत आहेत.
वाटी रे वाटी, चांदीची वाटी, लाडकी बहीण लढे पंधराशेसाठी. एक नमन गवळा पार्वती.
या गावामध्ये आमचं जे गाव आहे कोळा तालुका नेर जिल्हा यवतमाळ, या गावामध्ये एक नाही तर दोन पोळे भरते. दोन पोळ्याचं नियोजन आयोजन या ठिकाणी असते. एक पोळा या ठिकाणी होते बजरंगबलीच्या मंदिर मारुती मंदिराजवळ आणि एक पंचशील बुद्ध विहाराजवळ, तिकडे सुद्धा आपण जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आता इथून झडत्याचा मजा घेऊ. तुम्हाला चांगल्या चांगल्या झडत्या या ठिकाणी ऐकायला भेटणार आहे.
मदन काठी मदन काठीचा बोल बोल पाला तुझा गुरु माझा चेला लाट मारून हो सरकार केलं. एक नमन गडा पार्वती हर.
तर गावाकडे झालेली पोळ्याची सुरुवात आता तुम्हाला खतरनाक तुफान तुफान अशा झडत्या ऐकायला भेटणार आहेत. रोहिणी केली बोनी आला मिरू केला पेरा पायता पायता हो पोळाला, पण बैलाच्या शिंगाले रंग दिला, कासऱ्याचा रंग सुक्का झाला, शेतकऱ्याचा किसा हो फटका झाला. एक नमन गवा पार्वती.
दाटी रे दाटी, पोळ्याची दाटी, गणेश आप्पा रडे वा दहा रुपयासाठी. ये रे महादेवा गणेश आप्पासाठी. एक नमन गवळा पार्वती.
असं चालते भाऊ आमच्या ग्रामीण भागात मी असं चालते. हे माझीच दहा रुपयांनी त्यांना माझीच काढली. तरी असाच ते पोळ्यातला कार्यक्रम मित्रांनो.
होत्या तिघी तिघी पाच घेतलं खोबऱ्याचं तेल, तसाच गेलो हो पयासखेड, पयासखेडची लाल माती, तसाच गेलो हो अमरावती, अमरावतीून घेतला कापूर, तसाच गेलो हो लातूर, लातूरून घेतली ढेप, तसाच आलो हो यवतमाळ, यवतमाळून आलो ने नेरून आलो घरी, एक मन खाल्ल्या तुरी एक टाका भर मेलो पाणी तवा वाटलं हो नाश्ता केल्यावानी. सभा सभेमध्ये भरल्या पोळ्यामध्ये दिले मा बेलपतीचा जाळा मग जाय आपल्या आळा. हे एक नमन गवळा पार्वती.
ते आला पाला तुहा करू माचला लात मारुनी सरका केला भरल्या पोळ्यामध्ये भरला छब्यामध्ये हे जोर बैला मचाटीचा धडा मंगा आपला एक नमन कळा पार्वती.
तट्टाळा बैल बाळा बैल गेले पोंगाळा पोंगाळची आणली माती ती दिली हो गुरुच्या हाती. गुरुने घडवला नंदी तो नेला तोरणा मंदी मागून दिसे ढवळा पिवळा उळून दिसे हो नीत नवरा. कोणीतरी म्हणलं होत करीन सातबारा कोरा, पण आता अजिबात घेत नाही हो शेतकऱ्याचा आवारा. एक नमन गवा पार्वती हर महादेव. आपण याच्या अगोदर एका पोळ्यामध्ये याच गावातल्या बजरंगबली मंदिरापासच्या पोळ्यामधून आलेला आहोत. आता हा पोळा पंचशील बुद्ध विहार कोळा या ठिकाणी भरलेला. या गावात दोन पोळे या ठिकाणी दोन पोळ्याचं आयोजन या ठिकाणी होत असते. तर याही पोळ्यातनी संपूर्ण तालुक्याभर प्रत्येक गावात जसे जसे बॅनर आकर्षण करत आहे, आकर्षित दिसत आहे, त्याच बॅनरचा इथेही बोलबाला आहे. पोळा फुटला पोळा घरी जाऊन पूजा करा. एक नमन पार्वती हर महादेव.